लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षातर्फे घरोघरी जाऊन व गाठीभेटी देऊन प्रचारावर भर दिला जातोय.
विजापूर नाका दोन नंबर झोपडपट्टी इथं काँग्रेस पक्षातर्फे घरोघरी जाऊन प्रचार केला जातोय. माजी महापौर संजय हेमगड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार केला जातोय. शिंदे साहेबांचं काम व केलेल्या विकासामुळेच आज शहराचं रुपडं बदललेलं आहे, असं इथल्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी अस्मिता विजनशी बोलताना सांगितलं.
माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ आज आम्ही पक्षाचे माजी नगरसेवक, पक्षाचे कार्यकर्ता आणि प्रमुख पदाधिकारी आम्ही प्रभाग क्रमांक बावीस गरीब हटाव झोपडपट्टी नंबर दोन ह्या भागात आणि यतीमखाना, भैरू वस्ती, सोन्यानगर ह्या आमचं पूर्ण प्रभागामध्ये आज आम्ही होम टू होम आमचे नेते माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब जे पूर्वी चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये सोलापूरचा विकास केलेला विकास काम आम्ही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. त्यानंतर आमचे आमदार नेते प्रणितीताई शिंदे यांच्या आमदारच्या माध्यमातून सोलापूरचा विकास, आमच्या शहर मध्यचा विकास, आमच्या झोपडपट्टीचा विकास, जे आमच्या मोठ्या मोठ्या पाण्याचा प्रश्न होते, लाईटीचा प्रश्न होता, रेल्वे वसाहतचा प्रश्न होता, त्यांनी सोडवलेला आहे. हा सगळे आमच्या पक्षाने केलेले कामं, आमच्या नेत्यांनी केलेलं चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये केलेलं काम आज आम्ही आमचे प्रत्येक घरोघरी आमचे बहीण भाऊ, आमचे मतदार नागरिकपर्यंत सगळे आमच्या जनतेपर्यंत आम्ही पोहोचणार आहे. इतर पक्षाची उमेदवार या ठिकाणी उभा आहेत, त्यांचं कुठल्याही प्रकारचं इथं काम नाही आहे.
होम टू होम सबको माहिती देने निकले हैं कि शिंदे साहब ने क्या क्या किया है, उनका विकास, उनके वजह से सोलापुर शहर में बहुत विकास हुआ है। तो आज उनके शिंदे साहब के विकास के इस पर हम शिंदे साहब को वोटिंग मांग रहे हैं। तो मैं सब लोगों से यही दुआ, यही ये इल्तिजा करती हूँ कि सबके सब कांग्रेस पक्ष को जिताने की कोशिश करो सब।
काँग्रेसचा प्रचार घराघरापर्यंत पोहोचवण्यात पदाधिकारी व्यस्त आहेत.